एका चारचाकी मालवाहू वाहनाचे गॅस वेल्डिंगचे काम करत असताना गॅस वेल्डिंग सिलेंडरचा अचानकपणे स्फोट झाल्याची घटना काल दुपारच्या सुमारास नाशिकच्या पंचवटी परिसरात घडली आहे. या स्फोटात दुकानाजवळ ओट्यावर बसलेल्या वाहन चालक रामनाथ बाळकृष्ण सोमवंशी हे जागीच ठार झाले. पंचवटी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील तपोवनाजवळच्या महामार्गालगतच्या समांतर रस्त्यावर रवींद्र गॅस वेल्डिंग नावाची लहान टपरी होती. या ठिकाणी वाहनांचे गॅस वेल्डिंग करत दुरुस्तीची कामे करून दिली जात होती. शनिवारी दुपारी 2:45 वाजण्याच्या सुमारास वेल्डर रवींद्र पाटणकर यांच्याकडून सोमवंशी यांनी आणलेल्या वाहनाचे गॅस वेल्डिंगचे काम केले जात होते. यासाठी ते चारचाकीच्या खाली शिरले होते. यावेळी सोमवंशी हे येथील एका जवळच्याच ओट्यावर बसलेले होते. गॅस वेल्डिंग सुरू असताना वेल्डर पाटणकर यांना अचानक झटका बसला. काही क्षणातच गॅस वेल्डिंग सिलेंडरचा स्फोट झाला. यावेळी झालेल्या आवाजाने संपूर्ण परिसर हादरून गेला. आजूबाजूला बसलेल्या असलेल्या लोकांनी आणि दुकानदारांनी घटनास्थळाच्या दिशेने धाव घेतली. या घटनेची माहिती पंचवटी पोलिसांना आणि रुग्णवाहिकेला कळवण्यात आली. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.